समितीचे सभापती आदरणीय जगदाळे साहेब बोलतायत. सर्वसामान्य जनतेची जोरदार टाळी वाजवूया.
या ठिकाणी येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या कोरेगाव मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार सन्मान्य शिंदेसाहेब, शशिकांतजी शिंदेसाहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी आलेले उमेदवार आमदार शशिकांत शिंदेसाहेब, प्रमुख या ठिकाणी सभेसाठी प्रमुख आलेले वक्ते होळकरजी महाराज, व्यासपीठावरील सर्व भगिनी, व्यासपीठावरील सर्वच काँग्रेसचे पदाधिकारी, शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, शिंदे साहेबांवरती प्रेम करणारे आपण सर्वच तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ व माता भगिनी, मित्रो, 20 तारखेला मतदान होणार आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला शिंदे साहेबांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. गेली 5 वर्ष आपण काय झाले आहे? भाजप संस्कृतीचा आमदार मिळाला, जशी देशाची वाट लागली तशी राज्याचे भाजप संस्कृतीने वाट लावली आणि तीच परिस्थिती आपल्या कोरेगाव तालुक्यात झाली. मित्रांनो, आपली लढाई आहे जनशक्तीच्या धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचे. मित्रांनो, आपली लढाई आहे स्वाभिमानाची आणि मित्रांनो, खरी आपली लढाई आहे गद्दाराच्या विरोधात निष्ठेची. निष्ठा काय असावी हे आपल्याला सन्मान्य शिंदे साहेबांकडे पाहिल्यानंतर कळतंय. बोर्डावरती लिहिलं जातं भूमिपुत्र. अरे कुठला भूमिपुत्र? खटाव तालुक्याचा भूमिपुत्र असेल तर कोरेगाव तालुक्यामध्ये भूमिपुत्राचा काय संबंध नाही. भूमिपुत्र या ठिकाणी आपला उमेदवार बसला, हा भूमिपुत्र. ज्या वेळेला आमदार तालुक्यात झाले त्यावेळेला लगेचच आपल्या कोरेगाव तालुक्याचं नागरिकत्व स्वीकारलं आणि लासुर्ण्यामध्ये घर बांधलं आणि लासुर्ण्याचे नागरिक झाले. हा खरा भूमिपुत्र. मित्रांनो, आपण पाहतोय माणसात माणूस ठेवला नाही, कार्यकर्त्यात कार्यकर्ता ठेवला नाही, प्रत्येकामध्ये भांडण लावून देण्याचं काम केलं. गावामध्ये भांडणं. महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत. 288 आमदारामध्ये, विधानसभेमधल्या 288 आमदारामध्ये हे आपल्या कोरेगावच्या आमदारासारखा नीच आमदार आणि नालायक आमदार कोण नसेल.
मित्रांनो, आजपर्यंत महाराष्ट्राची राजकीय संस्कृती यशवंत विचाराने चालते आणि चव्हाण साहेब हे आपले सातारचे भूमिपुत्र आहेत. कोरेगाव तालुक्याच्या इतिहासामध्ये आजपर्यंत अनेक आमदार झाले. स्वर्गीय आनंदराव फडके असतील, स्वर्गीय केशवराव पवार असतील, स्वर्गीय शंकरराव अण्णा असतील, दत्तोबा अण्णा असतील, आमदार शालिनीताई पाटील असतील, शशिकांत शिंदे साहेबांनी 10 वर्ष प्रतिनिधित्व केलं. परंतु इतक्या खालच्या पातळीवरती एकही आमदार आला नाही. तो आजचा आमदार आपल्या खालच्या पातळीवर जाऊन लोकांना त्रास देण्याचं काम करतोय. विकासाच्या वल्गना करत असताना कसला विकास? 70% कमिशन घेऊन तुम्ही गद्दारी केली. अरे 50 खोके आणि एकदम ओके. मित्रांनो, भाजपला आणि त्यांच्या मित्रपक्षांना लोकसभेमध्ये लोकांनी झिडकारलं आणि त्यावेळेला ह्यांना लाडकी बहीण आठवले. कुठे गेलो होता 5 वर्ष? तुम्हाला लाडकी बहीण नाही दिसली का? लोकांना मोबाईलवर कमेंट फिरतात, मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. अरे 1500 रुपयाचं काय गाजर दाखवतात? 15 लाखाचं आपण वल्गना केलेलं 1500 रुपयावरती येऊन थांबलात. दाजीच्या खिशातनं 15,000 रुपये काढून घ्यायचा आणि 1500 रुपयाचं गाजर बहिणीला दाखवताय. भाचा म्हणतोय आई कुठल्या मामाच्या गावाला जायचं? भाच्याला मी सांगतो, कुठल्या मामाच्या गावाला जाऊ नका, बारामती नको आपल्याला, ठाणे नको, नागपूर नको, आपला शिंदे साहेब इथं मामा बसलाय. आईला सांगा आपला मामा या मामालाच मत देऊन आपल्या विधानसभेमध्ये पाठवायचं. मित्रांनो, मी विनंती करणार आहे, माता भगिनींना विनंती करतोय, 20 तारखेला मतदानाला जाताना आंघोळ झाल्यानंतर देवाची पूजा करा. सिलेंडर देवाच्या देवारा पुढे सिलेंडर ठेवा, सिलेंडरच्या पाया पडा, मिस्टराच्या पाया पडा आणि मिस्टरला सांगा मत महाविकास आघाडीला देऊन आपल्या शिंदे साहेबांना विधानसभेमध्ये पाठवायचं. भाजपची धोरणं शेतकरी विरोधात धोरणं, आपण सगळे शेतकरी माणसं आहोत. युवकांना मी विनंती करतोय, युवक मित्रांनो, मतदानाला जाताना विचार करा, आपण किती बेरोजगारीत आहोत.
ज्या सरकारनं आपले महाराष्ट्रातील उद्योग सगळे गुजरातला पळवले त्या सरकारला मतदान करायचं नाही हा विचार युवकांनी करायचा, शेतकऱ्यांनी विचार करायचा. भाजपने शेतीची किती वाट लावली, हा आमदार भाजपचाच आहे आणि त्या विरोधात मतदान करून आपल्या शिंदे साहेबांना पाठवायचं. मी जास्तीचं न बोलता या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो, 20 तारखेला मतदानात जाताना आपण जर मतदान शिंदे साहेबांना करायचंच, महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे साहेबांना मतदान करायचंच. खालनं पोरं मिशा मिळतात, आर्मिशा राखणं मर्दाचं काम असतंय. जा ते आपल्या त्या बाजूला जायचं नाही. आपल्या शिंदे साहेबांना निवडून देण्यासाठी आपण इथं आला आहोत. मी तुम्हाला विनंती करतो, सगळ्यांनी 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करून शिंदे साहेबांना विधानसभेत पाठवा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद साहेब. यानंतर बोलतायत सुरेशजी पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष. हा, पलीकडच्या बाजूला खुर्च्याचा टेम्पो उभा आहे, त्यांना विनंती करतो की आपण या बाजूला पण खुर्च्या लावून घ्यायच्या आहेत, इकडच्या बाजूला आणि पलीकडच्या साईडला पण खुर्च्या लावून घ्यायच्या आहेत. जेवढ्या खुर्च्या आहेत त्याच्या डबल माणसं यायला लागलेत, कारण का शशिकांत शिंदे साहेबांवर इथल्या जनता जनार्दनाचं.